काही दिवसांपासून तुम्ही असे व्हिडिओ पाहिले असतील की समुद्राच्या तळाशी राहणारे जे प्राणी आहेत ते आता वरती येऊ लागलेले आहेत. जे असे प्राणी आहेत की ते कधीही वरती येऊ शकत नाहीत, आता तेच प्राणी वरती आल्यानंतर त्यांचा मृत्यू होत आहे. शास्त्रज्ञांनी सुपर कॉम्प्युटरच्या मदतीने पृथ्वीचं भविष्य पाहिलं आहे, ज्यावरून दिसून येतं की येत्या काही वर्षात पृथ्वीवर जगणं कठीण होऊ शकतं. हा निकाल पाहून असं म्हणता येईल की जगाच्या अंताची वेळ ठरलेली आहे. हा संपूर्ण प्रकार, हे संपूर्ण रिपोर्टिंग आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. कदाचित त्या विनाशकारी दिवशी कोणीही जिवंत राहणार नाही. कसा होईल महाप्रलय? दोन हजार बारामध्ये हे वर्ष कोणीही विसरू शकलं नाही, कारण ते वर्ष होतं जेव्हा जगाच्या अंताची भीती प्रत्येकाच्या मनात रुजली होती. अनेक अहवालामध्ये असा दावा करण्यात आला होता की पृथ्वी पूर्णपणे नष्ट होईल आणि कोणीही जिवंत राहणार नाही असं म्हटलं होतं. एकवीस डिसेंबर हा पृथ्वीचा शेवटचा दिवस असेल आणि दोन हजार बारामध्ये एक भयंकर आपत्ती येईल. काही प्राचीन मिथक, पंचांग आणि वैज्ञानिक संशोधनामध्ये पृथ्वीचं वय आणि तिचा अंत याचा उल्लेख आहे. पण अलीकडेच एका सुपर कॉम्प्युटरनेही जगाच्या अंताचं भाकीत केलं आहे, ज्यामुळे नवीन चर्चा सुरू झालेली आहे. नवीन सुपर कॉम्प्युटर सिम्युलेशन शास्त्रज्ञांना पृथ्वीच्या पृथ्वीच्या भविष्याची झलक दाखवली आहे. हे संशोधन दर्शवतं की येत्या काही वर्षात पृथ्वीवर जीवन अत्यंत कठीण होऊ शकतं. संशोधकांचा असा विश्वास आहे की दोनशे पन्नास मिलियन वर्षात ग्रह अशा परिस्थितींना सामोरे जाईल ज्या या वर्षी यापूर्वी कधीही पाहिल्या किंवा ऐकल्या नाहीत. पृथ्वीचं तापमान ज्या वेगाने वाढत आहे त्यामुळे शास्त्रज्ञ चिंतेत आहेत. एका नवीन अभ्यासानुसार ही परिस्थिती अशा जगाकडे निर्देश करत आहे की जिथे मानवासहित अनेक प्राणी नामशेष होऊ शकतात. अतिउष्णता आणि वाढती ज्वालामुखी क्रियाकलापांमुळे भविष्यात पृथ्वीवर जीवन कठीण होऊ शकतं. ब्रिस्टल विद्यापीठाच्या संशोधनात असं भाकीत करण्यात आलंय की दोनशे पन्नास मिलियन वर्षात पृथ्वीवरील सर्व खंड एकत्र येऊन पँगेया अल्टामी नावाचा एक नवीन महाखंड तयार करतील. हा विशाल भूभाग अत्यंत उष्ण असेल. अनेक ठिकाणी तापमान पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचेल, ज्यामुळे जीवन कठीण होईल. विष्णुवृत्ताजवळ तयार होणारा हा नवीन खंड अत्यंत उष्ण आणि दमट असेल, जिथे तीव्र तापमान, जास्त आर्द्रता आणि तीव्र ज्वालामुखी क्रियाकलाप असतील. या कठोर परिस्थितीमुळे पृथ्वीचा बहुतेक भाग सस्तन प्राण्यांसाठी राहण्यायोग्य राहणार नाही आणि जीवनच अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. पृथ्वीवर ज्वालामुखी क्रियाकलाप वाढल्यामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं, ज्यामुळे ग्रीन हाऊस परिणाम अधिक तीव्र होईल. तसेच सूर्यप्रकाश अधिक तीव्र होईल, ज्यामुळे पृथ्वी अधिक उष्ण होईल. वाढत्या तापमानामुळे मानवजातीचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं आणि अशा परिस्थितीमुळे पृथ्वी राहण्यायोग्य राहणार नाही असं म्हटलं जात आहे.
या अभ्यासात असं भाकीत करण्यात आलं आहे की पृथ्वीचा ब्याण्णव टक्के भाग मानवांसाठी राहण्यायोग्य राहणार नाही. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की ध्रुवीय आणि किनारपट्टीच्या प्रदेशात जीवन शक्य होईल. हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर अलेक्झांडर फर्नस्वेत यांनी याला सस्तन प्राण्यांसाठी तिहेरी फटका असं म्हटलेलं आहे. ते म्हणतात की तीव्र उष्ण, दमट आर्द्रता आणि वाढती ज्वालामुखी क्रियाकलाप एकत्र येऊन धोकादायक परिस्थिती निर्माण करतील, ज्यामुळे पृथ्वीवर जगणं जवळजवळ अशक्यच होईल. अशा अहवालांवरून हे स्पष्ट होतं की पृथ्वीचं भविष्य अनिश्चित आहे. मात्र हेही खरं आहे की निसर्गाविरुद्ध आपल्या कृतीमुळे हळूहळू विनाशाकडे वाटचाल सुरू आहे. आपल्या हयातीत आपण या भयंकर शोकांतिकेला समोर गेलो नाही तरी हवामान बदलांची गंभीर आव्हानं आपल्यासमोर आहेत. वेळेत पावलं उचलली नाही तर भावी पिढ्यांसाठी पृथ्वीवर जीवन अत्यंत कठीण होईल.